नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की
ओपन हार्ट होतं, पूर्ण छातीच फाडलेलं.
अराउंड
इथून इथपर्यंत खाली.
70% क्युअर होतात, 30% होत नाही.
तरी साहेबाला विनंती केली, आम्ही 20,000 आमचे कमी केले, ते 13,80,000 आमच्याकडून घेतले.
नाही, पण त्यांना रेग्युलर मेडिसिन लाईफ लॉंग बीपीची घ्यायची आहे. बीपी वाढलेलं असेल तर जे उरलेली पण नस आहे त्याच्यात पण प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यांना रेग्युलर वॉकिंग वगैरे करणे आणि बीपी कंट्रोल करणे, महिन्या महिन्याला किंवा what ever time BP check करून त्याचे औषध बरोबर घेणे अतिशय इम्पॉर्टंट आहे. नाहीतर त्या प्रेशरनी बाकीची
उपचार आहे. आपण शासनाकडे का कळवत नाही की आमच्याकडे एवढे चांगले उपचार आहेत आणि योजनेच्या माध्यमातून गोरगरिबापर्यंत पोहोचावे? कारण आता यांना 14 लाख रुपये
मी हैदराबादला आहे. हैदराबादला महाराष्ट्राच्या शासनाचं चालणार नाही असं मला वाटतं. ते वेगळा टॉपिक आहे साहेब, त्याच्यात मी ॲज अ डॉक्टर पडत नाही. ते कॉर्पोरेट हॉस्पिटलचा कार्यक्रम आहे, आहे ना ते.
त्यांचं एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व नाही केली, 14 लाख रुपयामध्ये 20,000 रुपये आपले ते माफ होत आहे. आता ते
हे बघा साहेब, मी सॅलरीड माणूस, ओके. मला सॅलरी मिळते. बिल किती होते, काय होते ही कल्पना दिलेली होती. त्यातला एकही पैसा वाढवून घेतलेला नाही. बिल वाढवून काम झालेलं नाही. आले त्याच्यातच मला खुशी आहे. पण ह्या गोष्टी सकटही आम्ही नाही, मला वाटतं 50% of the patient बिना फीसनी बघतो, 50% of the patient फोनवर ऍडवाइस देतो. ह्या गोष्टी जर तुम्ही हेच इंग्लंडला गेलं तर तुम्हाला डॉक्टरचा फोन नंबर राहतच नाही. मी इंग्लंड ट्रेंड आहे. मी इंग्लंडमध्ये होतो 7 इयर्स. तुम्ही डॉक्टरला भेटूच शकत नाही. There is no way out. त्याला रस्ताच नाही. इथे तुम्ही विचार करा, किती इझिली तुम्ही एखाद्या डॉक्टरला अप्रोच करू शकता, बोलू शकता, भेटू शकता आणि त्यातल्या त्यात किती डॉक्टरला तुम्ही फोनवर फ्री ऍडवाइस विचारता. कितीही असो, 50% किंवा ऍटलिस्ट 40% पेशंट आजही फ्री ऍडवाइसवर चालत आहे. तो समाजसेवाच आहे. मोठे आहे, खूप कमी लोकांना हे होते. त्यातल्या त्यात मिस्टर पांडुरंग ऑपरेशन व्यवस्थित झाले. ते 2-3 दिवस आयसीयू होते, त्यानंतर वॉर्डात गेले. आज ते चालत फिरत आमच्याकडे नांदेडला भेटायला आले आहे. हे दाखवण्यासाठी की यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये आम्ही हार्ट ट्रान्सप्लांट पासून जटिल नसाचे, हार्टचे ॲओर्टासारख्या नसाचे जटिल शस्त्रक्रिया चांगल्या रीतीने करू शकतो. पूर्ण सिस्टम अवेलेबल आहे, पूर्ण इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल आहे. त्यानुसार आणि मी पण इथे दर फर्स्ट वेनसडेला नांदेडला व्हिजिटला येतो. तर इथल्या पेशंटचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते मी ऐकून मी त्यांना राईट ॲडव्हाइस देईन. कमी खाणे आणि रेग्युलर एक्सरसाइज, वयानुसार जेवण कमी करणे, कॅलरी इंटेक कमी करणे आणि रोजच्या रोज कमीत कमी 5 फ्लोअर पायऱ्या चढणे उतरणे, म्हणजे काही प्रकारची एक्सरसाइज करणे, हे दोन वर्षोनवर्षे आपल्या आयुर्वेदातही लिहिलेले उपाय आहे, तेच फॉलो करणे, काही नवीन ज्ञान त्यात नाही.
बोला, तुमचं नाव सांगा, गाव सांगा, काय?
माझं नाव पांडुरंग गणपती खराटे, राहणार देऊळ बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून मला श्वास घ्यायसाठी त्रास होऊ लागला आणि थोडं चाललं तरी दम लागू लागला. दम लागल्यानंतर नंतर माझा मुलगा मंत्रालयात असल्यामुळं आम्ही मुंबईला राहतो. मुंबईमध्ये बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखवलं. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ते 2D केली, ते एन्जिओग्राफी केल्यानंतर पता लागला की बा हार्टचा प्रॉब्लेम आहे. हार्टचा प्रॉब्लेम असल्यामुळं मग इथं नांदेडला आलो. नांदेडला आल्यानंतर आमच्या मुलाचे मित्र मोरे सर आहेत. मोरे सरनं यांचा भेट दिला हैदराबादचा. हैदराबादला जाऊन यांना भेटलो आणि ॲडमिट होऊन ऑपरेशन साहेबाच्या हातानं सक्सेस झालं, चांगलं झालं. जे पहिला दम लागू लागला, आता दम लागणं झाला. थोडा एक लेफ्ट साईड थोडी विकनेस झाली, आता हळूहळू रिकवर व्हायली. ते बी आता आहे. आज डॉक्टरना हे केलं तर डॉक्टरला भेटायसाठी आलतो इथे.
किती खर्च आला ऑपरेशन?
ऑपरेशनला 14 लाख खर्च आला. तर मग थोडी विनंती केल्यानंतर डॉक्टरनं 20-20 हजार कमी केली. 13,80,000 नेट तिथं फी भरली आम्ही स्वतः.